प्रश्न क्रमांक एक, शिवाजी महाराजांच्या काळात कोणता प्रमुख दूत होता? ऑप्शन नंबर एक बालाजी विश्रम, दोन तानाजी मालुसरे, तीन कर्नल फॉक्स, चार गंगाधर. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन तानाजी मालुसरे. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांच्या कार्यकाळात रायगड किल्ल्याची पुनर्निर्मिती कधी केली? ऑप्शन नंबर एक सोळाशे चौऱ्याहत्तर, दोन सोळाशे सत्तर, तीन सोळाशे पासष्ट, चार सोळाशे अठ्ठ्याहत्तर. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन सोळाशे सत्तर. प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांनी स्थापित केलेले राज्य कसे होते? ऑप्शन नंबर एक अनिष्ट, दोन धर्मसंपन्न, तीन राजकीय, चार दारिद्र्याने भरलेला. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन धर्मसंपन्न. प्रश्न क्रमांक चार, शिवाजी महाराजांचे शिष्य कोण होते जे त्यांच्यानंतर राज्य चालवत होते? ऑप्शन नंबर एक संभाजी महाराज, दोन तानाजी, तीन शाहू महाराज, चार बाजीप्रभू देशपांडे. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक संभाजी महाराज. प्रश्न क्रमांक पाच, शिवाजी महाराजांचे प्रमुख आराध्य दैवत कोणते? प्र पर्याय क्रमांक एक गणेश, दोन दुर्गा, तीन महादेव, चार भैरव. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन Mahadev. Thank you for watching.